राम राम मंडळी. राम राम मंडळी. आता का नाही मी बघा सांजा गावात आहे, उस्मानाबाद जिल्ह्यातल्या सांजा गावात आहे. आणि म्हणलं होतं का नाही तुमच्या गावात येणार, आलो का नाही तुमच्या गावात? कारण कसं आहे बघा, इथं सगळी सामान्य मंडळी जमली ती गावातली आहे का नाही, ज्येष्ठ आहे ती, तरुण आहे ती, ह्यांच्या बी अडी अडचणी असतील का नाही, मग तेच जाणून घ्यायला मी आलोय हो. कारण मी बी आहे कॉमन मॅन आणि ही बी आहे ती कॉमन मॅन आहे का नाही, जाणून घ्या.
साठ वर्षात काँग्रेस राष्ट्रवादीनं जी विकास कामं केली, ज्याचं भूमिपूजन केलं, हा फक्त उद्घाटन करतेत आणि एकदम अहंकारी पंतप्रधान असणारा ह्या देशाला फक्त हुकुमशाहीच्या वृत्तीकडे घेऊन चाललेला की ज्यांना फक्त मी म्हणेल तीच पूर्व दिशा आणि देशातल्या सगळ्या स्वायत्त संस्था ह्या त्यांच्या स्वतःच्या अंडरखाली आणण्याचा प्रयत्न करणारा हा पंतप्रधान, ह्याच्यापेक्षा सर्वांना घेऊन जाणारे जे लोक आहेत खऱ्या अर्थानं देशाला, पवार साहेब असतील, rahul gandhi सुद्धा चांगले आहेत. या पवार साहेबासारखा माणूस जर देशाला पंतप्रधान लागला तर आपल्या देशाचं कल्याण होईल.
शेतकऱ्यासाठी तिप्पट विमा वाढवला, पीक विमा, आणि त्याच्यामुळेच आमचं कल्याण झालेलं आहे, व्यवस्थित चाललेलं आहे. त्याच्यानंतर पेन्शन चालू केली. पेन्शन काय अगोदर नव्हती, मना ध्यानात सुद्धा नव्हतं, स्वप्नात सुद्धा नव्हतं काँग्रेसच्या लोकांच्या सरकारमध्ये, पण ह्या सरकारनं अतिशय उपकार शेतकऱ्यावर केलेले आहेत.
मागच्या पंधरा वर्षापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये या जिल्ह्याला तीनशे चार कोटी रुपये विमा मिळाला आणि ह्या मागच्या साडेतीन वर्षात अकराशे चोपन्न कोटी रुपये राज्य शासनानं या जिल्ह्याला दिलेले आहेत. अकराशे चोपन्न कोटी साडेतीन चार वर्षात दिलेत आणि पंधरा वर्षात तीनशे चोपन्न कोटी रुपये दिलेत. किती मोठा फरक आहे.
मी तर असं म्हणतो की याच्यासारखा खमक्या पंतप्रधान झाला नाही. आज तो एकटा आहे आणि त्याच्या बाजूनं सगळे विपक्षी एक आहेत. ह्याचा अर्थ काय, राजा चांगला आहे तेव्हा हे विपक्षी एक झाले, सगळे चोर एक झाले.
ह्या सरकारनं फक्त शेतकऱ्याचा काटा काढण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही कुठल्याही खाजगी शेतकऱ्याला विचारा, शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याचा अतोनात नुकसान आहे. सगळं ऑनलाईन होतं. कांद्याला अनुदान दिलं दोन रुपये, कांद्याला दोन रुपये अनुदान दिले, ह्यांचं सगळं ऑनलाईन होतं. कांद्याचं अनुदान का ऑनलाईन होत नाही? शेतकऱ्याला जावं लागतं चार चारशे किलोमीटर जिथं विकलाय तिथं.
देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या देशानं तीन युद्ध केली. तिन्ही युद्धात आपल्या सैनिकांना प्राणपणाला लावून आपला आपल्या सैन्यानं सीमा आपल्या मजबूत केल्या, सीमेवर घुसखोरी होऊ दिलेली नाही. झाली तर त्याच तोडीस तोड. सर्जिकल स्ट्राईक हीच झालेली नाही, ह्याच्या आधी बी झाली पण त्यांनी गावगावा केला नाही, ह्यांचा फक्त गावगावा.
उस्मानाबादचा रेल्वेचा मोठा प्रश्न होता, घोषणाबाजी केली तुळजापूरला येऊन मोदी सरकारनं घोषणा केली ती मोदी स्वतःने, मगर त्यांनी फक्त आता अर्थसंकल्पात फक्त एक कोटी रुपये दिलेत, एक कोटी रुपये दिलेत.
ही घोषणा मोदी साहेबांनी केली होती, जे रेल्वेसाठी तुमच्या इथं उद्घाटनाला येतो, रेल्वेचा रेल्वेचा मार्ग नुकताच मार्गी लावलेला आहे, त्यासाठी सेपरेट एक एक कोटी एक कोटी एक कोटी आढावा त्याच्यात त्याच्यातले सर्वेसाठी एक कोटीचा बजेट मंजूर केलेला आहे. ते लवकर.
एक कोटी दोन रूल तरी पडतील, अर्धा किलोमीटर तरी काम होईल का? एक कोटी एक किलोमीटर तरी काम होईल का तुम्ही सांगा?
जातीवादी पक्ष म्हणतात शिवसेनेला आणि भाजपला. मला सांगा खरं जातीवादी कोण? सत्तर वर्ष सत्तर वर्ष जाती जातीमध्ये भांडणं लावली कुणी? काँग्रेसनं आणि राष्ट्रवादीनं.
आजपर्यंत राष्ट्रवादीनं आणि काँग्रेसनं पहिल्यांदा डीसीसी बँका खाल्ल्या, पुन्हा कारखाने खाल्ले, पुन्हा खरेदी विक्री संघ खाल्ले, पुन्हा दूध संघ खाल्ले, दूध संघ खाल्ले, थांबा, सोसायट्या खाल्ल्या.
आणि गावगावच्या गावगावच्या सोसायट्या सुद्धा खाऊन टाकल्या.
ह्या शेतकऱ्याला त्यांनी एवढी विटीला धरलं की आपल्याशिवाय त्यानं पाऊलच नाही टाकलं पाहिजे.
पस्तीस वर्ष डॉक्टर साहेबांच्या हातात कारखाना होता, बिनपरतीची ठेव आमची कापलेली कुठे गेली? आणि त्या तेरला तेरला मंदिरासाठी आमचं दहा रुपये टनागणीस काटलं, ती सुद्धा पैसा कुठे गेला? आणि जी काय फुकटमध्ये जमीन या सुतमिलला लाटली, त्या जमीनधारकाला सांगितलं तुमची मुलं नोकरीला लावू, आज ती भिकाला लागली. असं या राष्ट्रवादीने या पस्तीस वर्ष काळात काम केलं. लोक त्यांच्यावर कसा विश्वास ठेवतील?
डॉक्टर साहेब राणा दादा जेव्हा कारखाना चालवत होता तेरणा, तेव्हा कारखाना चालू होता. जेव्हा शिवसेनेच्या ताब्यात ओमराजेकडे आला तेव्हा कारखाना बंद पडलेला आहे. आता काय भंगार सुद्धा ठेवलं नाही, सगळं सगळं संपलेलं आहे तिथलं.
ह्यांच्याच्यानं चालवणं झालं नाही, कारखाना भंगारमध्ये काढला म्हणून आम्ही आलो, लोकांनी आम्हाला निवडून दिलं ओमराजाला. पण त्याचा
ओमराजे आल्यावरती साखर कारखाना बंद पडलं म्हणते.
ती कशामुळे बंद पडला? त्यानं निवडून आल्यावर, ऐकून घ्या, त्यांना निवडून आल्यावर त्या कारखान्याला जी काय बँक होती त्या बँकेतून खाती गुटवली, पैसा पत पुरव पैसा पुरवठा बंद केला आणि जाणून बुजून त्याला अडचणीत आणून कारखाना बंद पडला ह्या राष्ट्रवादीनं.
डॉक्टर साहेबांनी जे काम केलं तीस पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत उस्मानाबाद जिल्हा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाटबंधारे योजनेचा निधी उस्मानाबाद जिल्ह्याला खेचून आणला. वीज महामंडळ आज प्रत्येक जणाच्या इकडे कुणाला डिमांडसाठी एक एक वर्ष थांबावं लागत नाही, आठवड्यात आम्हाला डिमांड भेटतंय. सगळीकडे विजेचं जाळ आहे, सगळीकडे ऊसाचं ह्याच्यात. आज आज एवढा दुष्काळ, मी आज सांगतो, आज एवढा दुष्काळ पडलाय पण अजून टँकर चालू नाही, चारा छावण्या नाही त्या. आणि ही काय सांगते की डॉक्टर साहेबांनी गाजर, डॉक्टर साहेबांनी कधीच गाजर दाखवलं नाही. तो प्रत्यक्ष फील्डवर काम करणारा नेता होता, म्हणून त्या जिल्ह्याचा विकास झाला. ह्या पाच वर्षात जिल्हा आमचा मागा गेला.
मागच्या सरकारनं काय केलं याची टीका करण्यापेक्षा सामान्य माणसाला काय पाहिजे हे सत्तारूढ पक्षाने बघितलं पाहिजे की सामान्य माणूस आज कशात वंचित आहे, कशात अडकलला आहे. एकमेकाची टीका करण्यामध्ये काय अर्थ नसतो. समजा मागच्या पार्टीने काय केलं नाही म्हणून तर तुम्हाला निवडून दिलं, त्यामुळे तुम्ही काय करणार आहे ठोस सांगितलं पाहिजे.
बरं मंडळी, या ठिकाणी आहे का ना आता election सुरू व्हायला लागलंय, त्यामुळे चावडी चावडीवरती अशा स्वरूपाच्या ज्या आहे ना गप्पा रंगायला लागल्या, त्या ह्यांच्या अडी अडचणी जाणून घेतल्या. बरं मंडळी, आता तुमच्या गावात यायला लागलोय, पुढचा टप्पा तुमच्याच गावातला आहे, आलोच बघा.